अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज म्हणजेच 1 फेब्रुवारी रोजी अंतरिम अर्थसंकल्प 2024 सादर केलेला आहे. यंदाचं वर्ष हे निवडणुकीचं आहे. त्या अनुषंगाने मोदी सरकारसाठी हा महत्त्वाचा अर्थसंकल्प होता. त्यामुळे अर्थसंकल्पातून मोठ्या घोषणा होण्याची शक्यता होती. निवडणुकीच्या तोंडावर या अर्थसंकल्पातून सर्वसामान्यांना काय दिलासा मिळालाय, जाहीर केलेल्या योजनांसाठी अर्थसंकल्पात नव्याने कोणत्या तरतुदी केल्या जात आहे, याकडे सर्वांचंच लक्ष लागून होतं. जाणून घेऊया यंदाच्या अर्थसंकल्पात नेमकं सर्वसामान्यांसाठी तसंच महिलांसाठी आणि वृद्धांसाठी कोणते नवीन उपक्रम, योजना आहेत. याचबरोबर या अर्थसंकल्पाचा देशाच्या विकासामध्ये कशा प्रकारे फायदा होणार आहे. तसंच या अर्थसंकल्पामध्ये एक मोठी घोषणा झालेली आहे, ते म्हणजेच लक्षद्वीपला घेऊन लक्षद्वीपचा विकास कशा प्रकारे होणार आहे ते देखील यंदाच्या अर्थसंकल्पात सादर करण्यात आलेला आहे. लखपती दिदींची संख्या 2 कोटींहून 3 कोटींवर नेण्यात येणार आहे. आतापर्यंत 1 कोटी महिला लखपती झाल्या आहेत. आयुष्यमान योजनेचा लाभ आशा वर्कर्स, अंगणवाडी सेविका आणि मदतनीसना घेता येईल. पायाभूत सुविधांसाठी खर्चात 11% वाढ करण्यात येणार आहे. रूफटॉप सोलार योजनेच्या अंतर्गत 1 कोटी घरांना 300 युनिट्सपर्यंतची वीज मोफत देण्यात येणार आहे. तर जलद प्रवासासाठी आणखी सुविधांसाठी रेल्वेच्या 41,000 डब्यांचं रूपांतर वंदे भारत रेल्वे बोग्यांमध्ये करण्यात येणार आहे. 3 नवीन रेल्वे कॉरिडॉर सुरू करण्यात येणार आहेत. त्याची जोडणी ऊर्जा, खनिज आणि बंदरांशी करण्यात येणार आहे. 1 लाख कोटींचा रुपयांचा निधी तंत्रज्ञान टेक स्टार्टअप करण्यासाठी वापरला जाणार आहे. 5 इंटिग्रेटेड ॲक्वा पार्क स्थापन करण्यात येणार आहेत. PM आवास योजनेअंतर्गत ग्रामीणमध्ये 3 कोटी घरांचं उद्दिष्ट पूर्ण झालं आहे. येणाऱ्या वर्षात 2 कोटी घरं बांधणार. 1000 नवीन विमाने खरेदी करण्यात येणार आहेत. 9 ते 14 वर्ष वयोगटातील मुलींना गर्भाशयाचा कर्करोग रोखण्यासाठी लस देण्यात येणार आहे. पर्यटनाला चालना देण्यासाठी राज्यांना बिनव्याजी कर्ज दिले जाणार. संरक्षण क्षेत्रासाठी सर्वाधिक 6.2 लाख कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. इतर देशांच्या वाढत्या धोक्यामुळे ही तरतूद करण्यात आली आहे. PM पीक विमा योजनेच्या 4 कोटी शेतकऱ्यांना लाभ देण्यात येणार आहे. तर लक्षद्वीपला सर्वात मोठे पर्यटक स्थळ बनवण्यात येणार आहे. येणाऱ्या काळामध्ये वॉटर स्पोर्ट्स तसंच ॲडव्हेंचर्स स्पोर्ट्स देखील या ठिकाणी सुरू करण्यात येणार आहेत.